रामकृष्ण हरी पांडुरंग, शुभ सकाळ सगळ्यांना.
इथे शूटिंग करतो.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना? शुभ सकाळ झालेली आहे आणि इकडे बघा सकाळचे मला असं वाटतं हो 7 वाजलेत आता आणि वातावरण बघा असं आहे सगळं. आणि माझं इकडे टिफिनची तयारी चालू आहे सकाळी. इकडे बघा कसं नाश्ताची तयारी आहे माझी आता. इकडे बघा चटणी बनवली आहे आणि हे बघा असे मस्त डोसा, काय बोलतात डोसा बोलतात ह्याला, काय बोलतात काय. आणि इकडे बघा बनवते, चालू आहे अजून बनवणं, एवढं बनवायचं बाकी आहे. चहा वगैरे सगळं झालंय, रेडी आहे बघ चेतनचं चहा वगैरे. आणि इकडे बघा अनामिका कशी खेळते, चेतनचं पूजा करणं चालू आहे ना. पिल्लू काय करतेस तू? उठली? उठलीस तू? हो उठली. आणि एक तुम्हाला गंमत दाखवते बघा, सकाळची मला वेळ असेल का हिला घेण्यासाठी, कुठे कशी चढले बघा, माझ्या पूर्ण ना मॅक्सीवर चढले बघा वरतीपर्यंत. आणि माझा सकाळचा पसारा बघा, आणि हे सगळं आवरेपर्यंत मला खूप उशीर होतो. मग असं इकडे बघा कशी चढली आहे बघा वरती.
ये आली माझी पिल्लू. माझी माझी गुड्डी किती दिसले माझ्यावर तुझं. व्हिडिओ मला पण पाठव.
तर आज बघा आम्ही दोघं पण आलेलो आहोत हो ना ब्लॉगमध्ये. सुरुवात आम्ही दोघांनी केलेली आहे, नाहीतर रोज मी एकटीच करते. आणि आमची अनामिका सुद्धा काहीतरी बोलते तुमच्यासोबत, काहीतरी बोलत असेल, विचारते तुम्हाला बरे आहात ना, कसे आहात, समजून घ्या तिची भाषा. <laughs> हो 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 दे पाहते. <laughs> किती शानी आहे माझी शोना. तर सकाळ झालेली आहे मंडळी. 2-3 दिवसापासून जरा ना तब्येत नरम गरम असल्या कारणामुळे ना काही ब्लॉग वगैरे बनवले नाही मी. <laughs> खूप म्हणजे असं थकल्यासारखं वगैरे झालेलं, एकदम वीकनेससारखं. आणि काल काय मी ब्लॉग बनवलाच नाही. आज म्हटलं थोडं बरं वाटतंय तर ब्लॉग शेअर करू तुमच्यासोबत. आणि मी आज काय काय करणार आहे दिवसभरात ते म्हटलं तुमच्यासोबत गप्पा मारू, हो ना पिल्लू. तर सकाळचं आवरलंय थोडं माझं. चेतन पण गेलाय कामाला, नाश्ता वगैरे सगळा झाला. चेतनला आज नाश्ता वगैरे करून दिला, सगळं बनवलं सकाळी. हे बघा लादी वगैरे पुसली, सगळं झालं. थोडीशी त्या खुर्चीवरची आवरायचे कपडे वगैरे. आणि हे बघा असं सगळं आवरून झालेलं आहे माझं. बघा लादी वगैरे पुसली आणि ते सगळे कपडे वगैरे ते जरा घड्या करायचे ते बघा वरती तुम्हाला दिसत आहेत ते. आणि म्हटलं थोडं बसूया आणि जरा आता जेवणाचं काहीतरी करायला पाहिजे, म्हणून मग आता मी जरा तयारी केली आहे. चला <laughs> तुम्हाला दाखवते. हे बघा आज ना, आज असं ठरवलंय मी की जास्त काही करत नाही राहायचं, सगळं मिक्स करायचं, काहीतरी एकच करायचं. तर मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ अशा तिन्ही डाळी मिक्स केल्या आहेत. आणि इकडे बघा हे बघा असं ना रेडी करून ठेवलंय. हे बघा ह्याच्यामध्ये शेवग्याची शेंग घातली आहे मी. त्यानंतर सगळंच पोटात जाऊ देत ना आपल्या एकाच ह्याच्यातून, काय म्हणतात ते, कांदा, टोमॅटो, गाजर, हो बटाटा राहायला घालायचा, <laughs> बटाटा घालायचा राहिला, ठीक आहे राहू दे, काही हरकत नाही. आणि इकडे असं मी थोडंसं हे ठेवलं, त्या दिवशी भिजत घातले होते ना, तर अनामिकाला खायला दिले यातले थोडेसे, बघा असं ठेवले आहेत. मग एक काम करेन, याच्यामध्ये बटाटा घालेन आणि संध्याकाळी थोडंसं असं पॅनमध्ये वगैरे ना थोडं फ्राय करेन त्यांना, परतेन थोडंसं, है ना. आणि ह्याच्यामध्ये मी आता ॲड करणार सगळं, मी तुम्हाला सांगते आता.
हे बघा आता आहे ना ह्याच्यामध्ये मी ना हळद, तिखट, सगळे जे मसाले आहेत ना सगळं मी ॲड करणार ह्याच्यामध्ये. धनाजिरा पावडर, सांबार मसाला, जे काय असेल ते सगळं आपल्याकडे जेवढे मसाले असतात ना, <clears throat> मजेडियाचा मसाला वापरते मी, तो टाकते त्याच्यामध्ये. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल घालायचं वरून आणि मस्त 2-3 शिट्या काढायच्या आणि नंतर छान असं फोडणीला द्यायचं. लसूण फक्त घालायची, कढीपत्ता, लसूण, मोहरी पाहिजे असेल तर, किंवा चिंच नंतर घालायची, मीठ, मस्त लागतं माहिती आहे का भातासोबत. <laughs> तर आता एकच अशी आमटी करणार, तर मी झाल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवते. कांदा वगैरे ऑलरेडी घातला आहे, त्यानंतर फक्त लसूणची फोडणी द्यायची त्याला, बाकी काही नाही त्याच्यामध्ये. पूजा वगैरे पण झाली, हे बघा सगळं आवरले. <laughs> आणि आता जरा कपडे वगैरे घालते सुकत. कपडे घालून धुवून घेतलेत ना मी, तर जरा सुकत वगैरे घालते. हे बघा, चला आता आपण पण घालून घेऊया आपले कपडे. हे बघा असे मस्तपैकी. सोनू आमची सोनू बघा, का करते सोनू, का करते सोनू, का करते तू? हां कपडे घालतेस ना? हां मी घालू कपडे? हां घालू मी कपडे की नको घालू सुकत? हां ऊन छान पडले आज, हे बघा मस्त. आणि आधी कपडे काढते हे जे आहेत ते, त्यांची टोपी बघा. विक्सची बॉटल घेऊन कशी खेळते बघा, बघा असं हिचं असतं खेळणं. पूर्ण असं बेडवर फिरत राहते सगळीकडे, असं पूर्ण सगळीकडे, आणि ना अशी खेळत राहते विक्सची बॉटल वगैरे घेऊन. बघा आता ना ती काय करेल माहिती आहे का तुम्हाला, त्या बॉटलवर आहे ना विक्सच्या उभं राहणार अशी ती, आणि असं गोल गोल गाडी गाडीसारखं करत खेळणार. वारा बघा किती सुटलाय बघा, खूप वारा आहे तो भयंकर. या वाऱ्याचाच त्रास झाला मला जास्त. आणि मस्त आता फायनल इकडे बघा घातलेला आहे मी, हे बघा फोडणीला हे बघा दिलंय. आणि अशी आपली आमटी अशी मस्त रेडी आहे. हे बघा अजून त्याला उकळ्या येत आहेत. हे बघा शेवग्याचे शेंग, गाजर, टोमॅटो सगळंच एवढी भारी झाली आहे ना. जरा कोकम वगैरे पण घातले त्याच्यामध्ये. हे बघा असं मस्त. हा असं वाटतंय <laughs> असं वाटतं इकडे भात लावलाय मी एक वाटीचा माझ्यासाठी पीस लावलाय आता. तर जर अजून कड येऊ देत 5 मिनिटं, चांगलं उकळलं पाहिजे मस्त. आणि ह्याच्यामध्ये ना असं मस्त मसाले चांगले पडले ना मस्त लागते ती आमटी, एक नंबर. आणि अनामिका तेवढे आवाज देते मला, तर आता मी चलो अनामिकाला घ्यायला जाते. पिल्लू ये बा इकडे ये, ये ये, दिसते मी तुला? नाही दिसत आहे. गुड इव्हनिंग झालेली आहे आमची आणि चेतन सुद्धा आलेला आहे कामावरून, चहा वगैरे दिला चेतनला आत्ताच.
गुड इव्हनिंग सगळ्यांना.
हो, आणि अनामिका खेळते, तिने खूप त्रास दिला दिवसभर. आणि आज जरा मी आरामच केला दुपारनंतर.
आज जरा ममताची तब्येत जरा आहे ओके, आणि माझं पण आहे थोडी ठीकठाकच आहे.
आणि आज प्रॉमिस डे आहे. कुठला डे आहे आजकाल? डे चालू आहे तुला, आपल्याला काही कळतच नाही ना कुठले डे चालू आहेत, काय चालू आहे.
हो, काल टेडी डे होता, आज काहीतरी प्रॉमिस डे आहे.
हो ना, हो तेच ना, काय सगळे डे प्रॉमिस केलंय कसलं काय.
मग तुम्ही काय केलंय, कोणाला तुमच्या आवडत्या व्यक्तीला काय प्रॉमिस केलंय तुम्ही सांगा आम्हाला.
हो <laughs>
आम्ही पण एकमेकांना केलं आहे प्रॉमिस काहीतरी.
आम्ही नक्की सांगू तुम्हाला कधीतरी <laughs> पूर्ण होईल तेव्हा.
हो,
तेच ना.
तसं तुम्ही पण सांगा कोणाला काय प्रॉमिस केलं आहे ते.
आणि आता थोड्याशा रील्स वगैरे बनवणं चालू आहे. चेतन पण काहीतरी करतोय त्याची कामं.
हो, मी माझा ब्लॉग बनवत होतो.
आणि चेतनने वाटतं मोठा आज व्हिडिओ अपलोड केलेला आहे कोकणी.चेतनवर, नक्की बघा जाऊन.
हो, नक्की बघा जाऊन. आपला डेली ब्लॉग आहे आणि रोजचा जे आपण कसा आपला वेळ जातो कामामध्ये त्याचा ब्लॉग आहे, तर नक्की बघा तुम्ही सर्वांनी जाऊन.
हो हो.
आणि तुमचं पण काय असेल तर शेअर करू शकतात तुम्ही, तुमचं काय मत असेल तर.
आणि जरी कोण घरी असतील किंवा जरी माझे हे असे व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही पण नक्की यूट्यूबला तुमचे पण व्हिडिओ टाका, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला सपोर्ट जरूर करू.
येस, कोण नवीन असेल ज्यांना सपोर्टची गरज आहे तर आम्ही नक्की करू.
<laughs> हो.
आणि आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा दोघांच्या, नवीन असतील त्यांनी.
आणि आमचं लाईव्हसुद्धा नक्की बघा.
हां, लाईव्ह पण आम्ही येतो आहे, ममता पण लाईव्ह येते, तर नक्की जॉईन व्हा जास्तीत जास्त मेंबर्सनी.
हो हो. अनामिकाने बघा काय केले पिंजऱ्याचं, आज सकाळीच साफ केलेलं आहे. बघा, टोमॅटो खात होती आणि कॅमेरा बघा ऑन केल्यावर जाऊन बसली वरती आहे बघा इथे अशी. चला आता पाणी आले तर पाणी वगैरे भरून घेऊया आणि जरा कुकर लावते, भांडी पण लावायची आहेत. थोडा वेळ लाईव्ह आले होते अर्ध्या तासासाठी, तर मग कसा गेला अर्धा तास निघून काही कळलंच नाही, कारण ते बोलायला लागलो ना आपण लाईव्हवर, कामध्ये आपल्याला समजत नाही कुठे वेळ निघून जातो कधी ते. आणि भांडी वगैरे आहेत भरपूर दिवस इथं लावून घेते, जरा कुकर वगैरे लावते. हे बघा पाणी वगैरे आलंय, सगळा पसारा झालाय आता, परत परत आवरते जरा. <laughs> आणि चेतन काहीतरी काम करत बसलाय तिकडे सोसायटीच्या बाहेर.
हॅलो, आत्ताच आमचं जेवण झालं. ममताने मस्त असं डाळीची आमटी केली होती, डाळ भात मस्त की जेवलो. आणि आता जरा ममताचा थोडा आवरणं चालू आहे. एक्झॉस्ट फॅन काढला आहे तो जरा ती साफ करते. ममता काय करतेस? हे बघा एक्झॉस्ट फॅन असं हे झालं आहे.
घाण झालं होतं ना जास्त,
हो, आता काढून साफ करतोय.
सगळं जरा स्वच्छ करते जरा.
तिकडे बाथरूम आणि पण साफ करून घेतलं, टॉयलेट. आणि अनामिका बघा, अनामिका आली बघा इकडे. अनामिका ये ये इकडे ये. बघा अशी कामं चालूच असतात. काय म्हणता,
तेच ना.
अशी कामं चालू आहेत. बघा आता किती वेळ जातो, लेट पण झाला आहे. आणि बोललो जरा साफसफाई करून घेऊया आता. काय
किती दिवस करणार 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 ते राहून जातं, काय होत नाही.
मच्छर पण खूप आहे बघा आमच्या इथे, अगरबत्ती लावली. अनामिकावर लक्ष ठेवा म्हणता.
मच्छर मच्छरांची घरं झाली असं वाटायला लागले. आम्ही मच्छरांच्या घरात राहत होतो.
हे बघा कशी चढते वर. हे बघा काय चालू आहे. तिला सांगितलं मी की नको करू, ते तब्येत ठीक नाही, तरी ऐकत नाही. बघा सगळं आज तिने साफसफाई काढली आहे पूर्ण. बघा विंडो वगैरे धुते. काय का म्हणता, झालं की नाही तुझं?
नाही घे मला खाली घे.
किती वेळ जाईल अजून? वरती चढली आता, बघा तिला उतरता नाही येत आहे.
उडी मार.
थांब बघा पूर्ण तिने खिडक्या वगैरे आज पूर्ण क्लीन करून घेतलाय.
हो पाय दुखायला लागले माझे.
वरती जाऊन एकदम साफसफाई केली तिने.
एक्झॉस्ट फॅन वगैरे,
एक्झॉस्ट फॅन फक्त काढला होता, करता करता पूर्ण सगळं क्लीन करून घेतलं.
बापरे पाय थरथरायला लागले.
पूर्ण असा क्लीन करून घेतला कट्टापासून पूर्ण आणि खिडक्यावर पूर्ण साफ करून घेतलं. बस झालं की नाही? बस तू आराम कर आता. काय का अजून किती करणार? तर थकायला झालंय तुला पूर्ण.
झाला का? हातात घेतलं तर पूर्ण.
बघा, पूर्ण इथपासून सर्व क्लीन करून घेतलं ममताने. तिला बोललं आत्ता राहू दे, तर ऐकली नाही ती. आणि आता ऐका ऐका करते.
किती दिवसांनी करायचं नाही, म्हणजे पाय दुखतातच आहे.
ठीक आहे ना, नंतर केलं असतं आपण तेवढं काय.
आराम झालं होतं चेतन, काय मला बघवत नव्हतं माहितीये का? किती दिवसापासून.
ते तर आहे. एक्झॉस्ट फॅन पण खूप खराब होता.
तेच ना, मी किती दिवसापासून करेन करेन.
आता बघा, सगळं मस्त क्लीन करून ठेवलं आहे ममताने इथे. तर उद्या लावेन मी थोडं सुकल्यावर तो काय.
हो. जाम होत आहे, व्हायला लागले मला एकदम खरंच आहे.
चला आता लवकर आटपून घे आणि रेस्ट करूया आता जरा काय.
आणि फायनली बघा झाले माझे बघा क्लीन आवरले. हे बघा इकडे कसं स्वच्छ सगळं केलंय मी. हे बघा पुसून आहे ना पूर्ण असं हे बघा सगळं ना घासून काढला आज जरा.
चेक केलंय ममताने कसं.
हे बघा पूर्ण असं तो कपडा ना टाकून द्यायला पाहिजे घरी मला सगळंच. हे बघा सगळंच चकाचक म्हणजे पूर्णच. आणि हे बघा थोडेसे कुळीथ भिजत घातलेत उद्या परवाला, म्हणजे 2 दिवसानंतर ते ना मोड आले की जरा होतील आमटीला वगैरे. गरम पाणी केलं होतं हे बघा प्यायला, पण ते प्यायचंच विसरून गेले. म्हणजे विचार करा, जवळजवळ 1-1.5 तास करत होते हे सगळं साफ माहितीये का. खूप सगळं ना किती दिवसा होतं की म्हणजे करेन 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 मध्ये काही राहूनच जायचं, व्हायचंच नाही माहितीये का. तर एवढा उशीर झालाय आता, वाजले 12:30 रात्रीचे. तर चला आता आम्ही झोपतो ना, काय सकाळी उठायचं पण आहे ना, कामाला जायचं चेतनला.
हो हो, चालेल चालेल.
आणि आमची अनामिका सुद्धा कंटाळली. हे बघा किती वेळ झाला ती माझ्या पायावर उभी होती माहिती आहे, घ्यायला घ्या घे घे असं म्हणत होती मला, पण ती क्लीन करत होते ना त्यामुळे राहूनच गेलं. मग आता हे बाईला जरा घेते 5 मिनिटं. आणि चला हा माझा आता जो ब्लॉग आहे तो मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी नवीन असतील माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye, take care, see you, good night.